गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 10 जुलै रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा, म्हणजेच परवा, आणि तो वार म्हणजेच गुरुवार आहे. तर या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. भरपूर जणांचे गुरुचरित्राचे पारायण आहे, त्याचे सांगता आहे, त्याचं उद्यापन आहे. तर उद्यापन कशा पद्धतीने करायचं या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. पण ज्यांची 21 दिवसांची सेवा सुरू आहे किंवा 11 दिवसांची सेवा सुरू आहे त्यांनी उद्यापन कशा पद्धतीने करायचं, त्याच पद्धतीने गुरुपौर्णिमे दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या व गुरुपद कशा पद्धतीने घ्यायचं हे आज आपण बघणार आहोत. बघा, आपण गुरुपद या दिवशी घ्यायचं आहे, गुरुपद द्यायचं नाही, घ्यायचं आहे गुरुपद आपण. तर या दिवशी कशा पद्धतीने गुरुपद घ्यायचं हे आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथेच मिळतील. आणि तुम्हाला कमेंटमध्ये फक्त महाराजांचा जयघोष करायलाच तुम्ही कमेंट कराल, कारण भरपूर लोक असे आहेत जे पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत आणि जे मी व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे तेच वारंवार प्रश्न येत असतात, तरी देखील मी त्यांना उत्तर देत असते. पण माझी कृपया कळकळीची विनंती आहे की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, त्याच पद्धतीने गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः किंवा श्री गुरुदेव दत्त या नामाचा जयघोष करायला अजिबात विसरायचा नाहीये. बघा, गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. आता का घ्यायचं? आपल्या जीवनामध्ये गुरु हा अत्यंत महत्वाचा आहे. पूर्वापारपासून चालत आलेली गुरु शिष्याची परंपरा आहे, तुम्हाला देखील माहित आहे. शिष्य गुरु, गुरु असेल तर शिष्य घडतो. बघा, सगळ्यात पहिले गुरु आपले कोण असतील तर आपले आई वडील आहेत. त्यानंतर बघा, आपण शाळेमध्ये जातो, लहानाचे मोठे होत असतो, आपल्याला आपले आई वडील तर घडवत असतात, त्याच पद्धतीने आपले शिक्षक आपले गुरु देखील आपल्याला घडवत असतात, ते देखील आपले गुरु आहेत. आणि बघा, गुरु म्हणजे काय, एक प्रकारे अंधाराच्या वाटेकडून प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जाणारे म्हणजे आपले गुरु, म्हणजे योग्य मार्गदर्शन करणारे. आपल्या जीवनामध्ये आपल्यासाठी चांगलं काय आहे, वाईट काय आहे, कोणाच्या संगत चांगली आहे, कोणाच्या संगत वाईट आहे, हे तुझ्यासाठी चांगलं आहे, हे तुझ्यासाठी वाईट आहे, हे सगळं समजावून सांगणारे, योग्य मार्गदर्शन करणारे हे आपले गुरु आहेत. यांना आपण गुरु म्हणतो. म्हणजे एखाद्या संकटाच्या काळात आपण अडकलो कधी तर अचानक आपल्याला समजत नाही कोणता निर्णय घ्यावा हे आपल्याला कळत नसतं. अशा वेळेस आपण एखाद्या विशिष्ट अशा व्यक्तीला विचारतो, भरपूर जणांना विचारतो, कोणी कोणी मार्ग सांगतं, पण सांगतं बाबा पुढे काही जाऊन झालं तर त्याची जिम्मेदारी माझ्यावर नाही. म्हणजे तो गुरु झाला का? नाही, त्याने मार्गदर्शन केलं तुम्हाला, पण त्याची जी काही पुढे जाऊन त्याचं काही फळ मिळेल तुम्हाला, तो त्याच्यामध्ये सहभागी नाहीये. म्हणजे त्याने तुम्हाला मार्गदर्शन तर केलं पण पुढे जाऊन काही वाईट घडलं तर त्याच्यामध्ये तो सहभागी नाहीये. पण असा एखादा व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असतो, बिनधास्त तू कर, मी आहे ना तुझ्या पाठीशी, तू करणार आणि तू करणार म्हणजे करणार आणि तुझा होणार, तुझ्यात ती हिंमत आहे, तुझ्यात तो दम आहे आणि तुझ्याकडून ते होणार म्हणजे होणार. असं मार्गदर्शन म्हणजे एक प्रकारे आपला आत्मविश्वास, आपला आत्मविश्वास वाढवणारे किंवा आपल्याला मार्गदर्शन करणारे, आपल्या आपण एखाद्या विशिष्ट मार्गावरून ढळलेला असतो की नाही, आपण आता हे करू शकतोय की नाही, किंवा एखादी एक्झाम असेल, माझ्याकडून हे होणार नाही, मी करू शकणार नाही किंवा मी पोस्ट काढू शकणार नाही असं आपल्याला वाटत असतं. अशा वेळेस एखादा व्यक्ती असा असतो जो योग्य मार्गदर्शन आपल्याला करतो आणि आपण त्या वाटेने सुरुवात करतो किंवा त्या वाटेने चालतो. अशा वेळेस आपल्याला तो मार्ग दिसतो, तो मार्ग घावतो, तो म्हणजे गुरु. एक प्रकारे गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु व शिष्याच्या अत्यंत पवित्र नातं व गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे आणि हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर आपण बघूया गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या हे अगोदर तुम्हाला मी सांगते. अभिषेक कशा पद्धतीने करायचा, नंतर तुम्हाला गुरुपद कशा पद्धतीने घ्यायचं हे देखील मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा नाही करत, काळजी करू नका. बघा त्याच पद्धतीने सेवा काय करायची, तर गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे जरा सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. ज्यांचं पारायण आहे ते अर्थात लवकर उठतील, कोणी कोणी दुपारनंतर केलेलं आहे बरं का पारायण, म्हणजे कमेंट्स वरून कळतं की ताई आम्ही दुपारी वाचलं आहे मग वगैरे वगैरे वगैरे, काही हरकत नाहीये. बघा आणि आपला हॉलिडे नसल्यामुळे, गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आली असल्यामुळे आपल्याला ऑफिसला वगैरे सुट्टी नसणारच आहे अर्थात, त्यामुळे आपल्याला सकाळी लवकर सेवा करता आले नाही तर तुम्ही संध्याकाळी करू शकता, काही हरकत नाही. फक्त एवढंच एक पाळायचं की संध्याकाळी बाहेरून आल्यानंतर एकदा आंघोळ करून घ्या आणि नंतर सेवा काय असेल ती करा. नंतर महाराजांचं गुरुपद घ्यायचं आहे आपल्याला. कारण काय होतं माहितीये का, आपण दिवसभर फिरतो, आपल्यासोबत कोण व्यवस्थित असतं, कोणाला पिरियड्स वगैरे आले असतात किंवा कोणी कसं असतं कोणी कसं असतं आपल्याला माहित नसतं, शिवता शिवत वगैरे होते, म्हणून एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला अगोदर आपली नित्यकर्म आटपून घेऊन रोज ज्या प्रकारे देवपूजा करतो त्याच पद्धतीने देवपूजा करायची. उंबऱ्याला सकाळ सकाळी हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्यावरती कुंकवाने स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. छोटीशी पांढऱ्या रंगानं रांगोळी काढा, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, आपल्याला अर्पण करायचं आहे. नंतर घरामध्ये यायचं आहे. आतमध्ये आल्यानंतर महाराजांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. सगळ्यात अगोदर महाराजांना बघा, तुम्हाला सेपरेट पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता. अर्थात प्रत्येकाच्या इच्छेनुसार प्रत्येक जण गुरुपौर्णिमा आपापल्या उत्सवाने आपापल्या इच्छेने थाटामाटात साजरा करत असतं. जर तुम्हाला देवघरातच करायचं असेल देवघरात तर देखील तुम्ही करू शकता, पूजा मांडणी करायची असेल तर पूजा मांडणी देखील तुम्ही करू शकता. अर्थात देवपूजा मी गुरुपौर्णिमा आपल्या जिथे आहे तिथेच म्हणजे देवघरात आपल्या करत असते. आता बघा आपल्याला महाराजांना अभिषेक घालायचा आहे. सगळ्यात अगोदर महाराजांना आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तर 16 वेळा पुरुष सुक्तम, नाही शक्य तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा तरी कमीत कमी श्री सुक्तमचे पठण करत करत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. बघा 16 वेळा तुम्ही पुरुष सुक्तमने करणार असाल तर जी गळती आहे, अभिषेक पात्र आहे ते ठेवा. म्हणजे कसं होतं, आपलं पठणाकडे देखील लक्ष राहतं आणि आपला अभिषेक देखील व्यवस्थित होऊन जातो. आणि तुम्ही पाण्याने जलाने कशाने देखील अभिषेक करू शकता. पण एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे ते पाणी आहे जे अभिषेकाचं ते साईडला काढून ठेवायचं आहे. ते पंचामृत किंवा ते आपण तीर्थ म्हणून घेणार आहोत, त्यामुळे ते आपण पाणी साईडला काढून ठेवायचं आहे. नंतर महाराजांना स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे, त्यांना स्थानापन्न करायचं आहे त्यांच्या जागेवरती. त्यांना ही नात तर अतिशय प्रिय आहे, चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहे, ती जर भेटली तर ती आवर्जून आणायची आहे, त्यांना ते अर्पण करायचे आहे. जे काही तुम्ही नवीन वस्त्र वगैरे बघा, दिवाळी आली, सण आला, बड्डे आला, हे आलं ते आलं, आपण आपल्यासाठी कपडे घेतो की नाही, मग महाराजांसाठी देखील तुम्ही आवर्जून एक जोड तरी कमीत कमी ड्रेस आणायचा आहे, गळ्यातली माळ आणायची आहे. महाराजांसाठी तुमच्या इच्छेने तुम्हाला जे घेऊ वाटेल ते या दिवशी घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने महाराजांना वस्त्र वगैरे अर्पण करायचे आहेत, फुलं वगैरे व्हायची आहेत, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि नंतर तुम्हाला गुरुपद घ्यायचं आहे. आता सेवा तुम्हाला कळली म्हणजे अभिषेक करताना तुम्हाला 16 वेळा पुरुष सुक्तम, 1 वेळा स्त्री सुक्तम बोलायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही रामरक्षातील 9 ओवी, पहिल्या ज्या 9 ओवी आहेत त्या बोलायच्या आहेत. त्याच पद्धतीने नंतर तुम्हाला अभिषेक करून झाल्यानंतर महाराजांना स्थानापन्न करायचं आहे. नंतर तुम्ही 11 माळी जप करू शकता श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा 11 माळी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच पद्धतीने तारक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे या दिवशी 11 वेळा तारक मंत्र म्हटलाच गेला पाहिजे आपल्या घरात. त्याच पद्धतीने तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणार असाल मग तुमच्या इच्छेने तुम्ही एक संपूर्ण पाठ करू शकता किंवा तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण तुमच्या हातून घडलंच नाहीये किंवा नाहीच घडलं तर तुम्ही सप्तशती गुरुचरित्र संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पठण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ते देखील पठण करू शकता. तुमच्या इच्छेने तुम्ही जी सेवा रुजू कराल ती महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. म्हणजे 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र, श्री स्वामीचरित्र सारामृत किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र अशा पद्धतीने किंवा गुरुचरित्र 14वा 18वा तुम्हाला ज्या सेवा करायच्या तुमच्या इच्छेने, मी सांगते म्हणून नाही, तुमच्या मनात येते ना मला आज ही सेवा करायची तर तुम्ही त्या सेवा आज त्या दिवशी करायच्या आहेत. ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद घेतल्यानंतर तुम्ही सगळ्या सेवा घेतल्या तर केल्या तरी देखील चालतील. गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. गुरुपद घेण्यासाठी एक नारळ लागणार आहे. आता तुमच्या जवळपास मठ असेल, मंदिर असेल, तिथे जायचं. मठात जाऊन जर तुम्ही गुरुपद घेतलं, बघा आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला आता दिंडोरी केंद्रामध्ये तुम्हाला बोलवतील, या या वेळेस या, सगळ्यांना गुरुपद घ्यायचं आहे म्हणून सांगतात आणि या हे हे सामान घेऊन या. म्हणजे जवळपास केंद्र असेल तर केंद्रातून सूचना दिली जाते, ग्रुप वगैरे असतो केंद्राचा, तिथे तुम्हाला सूचना दिली जाते की या या वस्तू घेऊन या, आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. त्यावेळेस मंदिरात मठात देखील आपल्याला गुरुपद घेऊन दिला जातं. तर तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही तिथे जा, नाही तर तुम्ही शक्य नाहीये, वर्किंग वगैरे आहात तर तुम्ही घरामध्ये देखील घेऊ शकता. एक नारळ घ्यायचा आहे, फुल घ्यायचं आहे तुम्हाला. फुलाला व्यवस्थित कुंकवामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचं आहे, अक्षता पडलं अशा पद्धतीने कुंकू लावायचं आहे, त्याच्यावरती थोड्याशा अक्षतांमध्ये देखील बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे अक्षता देखील याच्यावरती राहतील. आणि खडीसाखर थोडीशी घ्यायची आहे किंवा साखर घ्या किंवा एखादा शेला वगैरे असतो बघा महाराजांसाठी, नवीन शेला वगैरे तुम्ही आणला असेल तर शेला वगैरे घ्यायचा आहे. आणि एखादी मिठाई ठेवायची आहे, गोडाधोडाचं काहीतरी करायचं आहे, फळ घ्या, केळे वगैरे घ्या, हे सगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या अशा व्यवस्थित हातात पकडायच्या आहेत आणि महाराजांना मनोमन प्रार्थना करायची आहे, कळकळून प्रार्थना करायची. काय करायचं, महाराजांना सांगायचं आहे, महाराज तुम्हीच माझे सद्गुरू, परब्रह्म, आई वडील, माता पिता, बहीण भाऊ सगळे काही माझे तुम्हीच आहात, सर्वे सर्व महाराज तुम्हीच आहात, माझे रक्षण करते देखील तुम्हीच आहात, सांभाळ करणार महाराज तुम्हीच आहात. हे लेकरू तुमच्या आज चरणी आलेलं आहे की मला गुरुपद घ्यायचं आहे, माझा शिष्य म्हणून तुम्ही स्वीकार करा. मी अडाणी आहे, मी कोणीच नाहीये, मला समाजामध्ये कसं वावरायचं, म्हणजे काय चांगलं आहे काय वाईट आहे याचं ज्ञान माझ्याकडे जास्त नाहीये. त्याच पद्धतीने कधी कधी माझ्याकडून चुका होतात, तर आईच्या मायेने त्या पोटात घ्या आणि माझं जे काही गुरुपद आहे ते स्वीकारा. माझ्याकडून जितक्या होतील तितक्या सेवा तुम्ही स्वतः करून घ्या. मी सेवा करणारा कोणीच नाहीये, कारण मी अज्ञान आहे, मला अजून समजत नाहीये की काय करावं काय नको. त्यामुळे या मार्गावरती, या अध्यात्माच्या मार्गावरती तुम्ही मला मार्गदर्शन करा, तुम्ही माझे गुरु बना, अशा पद्धतीने महाराजांना विनवणी करायचं आहे. आणि तुमच्या चरणाशी छोटीशी जागा किंवा तुमच्या हृदयातली छोटीशी जागा माझ्यासाठी द्या, तुमच्या चरणाशी छोटीशी जागा मला द्या, अशा पद्धतीने महाराजांना विनवणी करायचं आहे. माझ्याकडून जितकी शक्य होईल तितकी मी सेवा करेन किंवा माझ्याकडून होईल एवढे म्हणजे मी रोज एक वेळा तरी जप करण्याचा प्रयत्न करेन असा महाराजांना सांगायचा आहे. आणि तो स्वतः तुम्ही करून घ्या, माझ्याकडून अखंड सेवा घडू द्या अशी महाराजांना विनवणी करायची आहे मनापासून. आता काय हे लिहून द्यायचं किंवा असं नाहीये, तुम्ही तुमच्या मनातून जे आतून बाहेर येतं ते महाराजांना विनवणी करायची आहे. महाराजांना विनंती करायची आहे की माझा शिष्य म्हणून तुम्ही स्वीकार करा आणि माझा तुम्ही आई म्हणून सांभाळ करा, अशा पद्धतीने महाराजांना विनवणी करायची आहे. आणि नंतर तुम्हाला हे नारळ, फूल, खडीसाखर जे काही शेला वगैरे घेतला होता तुम्ही, तो महाराजांच्या चरणाशी व्यवस्थित तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, हे सगळं ठेवून झाल्यानंतर आता आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि ते तीर्थ घ्यायचं आहे. ते बघा, गुरु म्हटले की गुरु प्रत्येक शिष्याला एक तरी गुरु मंत्र देत असतो, बरोबर? आणि गुरु मंत्र आपल्याला घ्यायचा आहे आणि हा मंत्र म्हणून तुम्हाला तीर्थ प्राशन करायचा आहे. आणि हे तीर्थ घेतल्याशिवाय, हा मंत्र म्हटल्याशिवाय आपण गुरुपद आपलं पूर्ण होत नाही. तर तो मंत्र काय आहे ते ऐका. बघा, आपल्याला आपण जे पाणी, आपण जे अभिषेकाचं जल होतं, जे पाणी बाजूला काढून ठेवायला मी सांगितलं होतं, ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. ते पाणी घ्यायचं आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये थोडंसं घ्या आणि हा मंत्र बोलायचा आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्तम परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज पादुदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम शिरसाट धारयाम्यहम असा मंत्र म्हणायचा आहे. आणि ते पाणी 3 वेळा मंत्र म्हणा आणि हे पाणी प्राशन करून घ्यायचं आहे. आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला हा डावा हात दिसत असेल, हा उजवा हात आहे, हे देखील तुम्हाला सांगते. नाहीतर अशी देखील कमेंट येते की तुम्ही आम्हाला एवढं सांगता आणि तुम्ही डावा हात वापरता असं देखील सांगतात, पण फ्रंट कॅमेरा असल्यामुळे हा डावा आहे आणि हा उजवा आहे.
बघा, अशा पद्धतीने हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे स्क्रीनवरती देखील फ्लॅश होत असेल. अशा पद्धतीने तुम्हाला ही सगळी सेवा करायची आहे. गुरुपद अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आता घरात जर तुम्ही गुरुपद घेतलं तर त्या नारळाचं काय करायचं, तर नारळ तुम्ही नंतर फोडून त्याचा प्रसाद सगळ्या घरातल्या व्यक्तींनी खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. अजून काही वेगळं असेल म्हणजे अजून काय करू शकतो, किंवा बघा गुरुपद घेतल्यानंतर अजून एका नियमांचं पालन करायचं की कोणाशी वाईट वागायचं नाहीये, कोणाविषयी आपल्या मनामध्ये राग धरायचा नाहीये, कोणाशी बदला घेण्याच्या भावनेने कधी वागायचं नाही. हे एक महत्वाचा नियम आहे आपल्या या गुरुपद घेण्यामागचा. त्याच पद्धतीने व्यसन सगळं सोडायचं आहे. अजून भरपूर प्रश्न येतात की गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार करावा की नाही, असा देखील भरपूर प्रश्न येतो बरं का. या संबंधित नेक्स्ट नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन मी, कारण भरपूर असे प्रश्न येतात. त्यामुळे तुम्ही सध्या या प्रश्नांचा विचार न करता महाराजांची सेवा कशी करायची, महाराजांच्या चरणाशी लीन कसं व्हायचं व गुरुपद कसं घ्यायचं याच्याकडे लक्ष द्या व गुरुपौर्णिमा साजरी कशी पद्धतीने करायचं हे तुम्ही पाहायचं आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच तुम्ही ही सेवा आवर्जून करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.